Mumbai तल्या एसआरए योजनेत चालणाऱ्या भ्रष्टाचाराची बातमी आहे. विक्रोळी पार्कसाईटमधील एसआरए पुनर्विकासातला घोटाळा लपवण्यासाठी एका बिल्डरनं तब्बल अकरा कोटी लाच देण्याची तयारी दाखवल्याचा दावा सामाजिक कार्यकर्ता संदीप येवलेनं केलाय आणि या अकरा कोटींपैकी एक कोटी दिले गेले आणि चाळीस लाख देतानाचा स्टिंग ऑपरेशन येवलेनं सादर केलंय. विक्रोळीतल्या पार्कसाईट भागातल्या हनुमाननगर योजनेत सुरू असलेला भ्रष्टाचार आणि त्यात बिल्डरनं सगळ्यांना कसं मॅनेज केलंय याचे पुरावे येवले यानं कॅमेऱ्याच्या समोर ठेवले.
दस है नहीं, पाँच सौ,
हाँ,
ये पाँच सौ दस, एक दो तीन चार पाँच छः सात आठ नौ दस। ये पाँच सौ हिंदी हिंदी तीन चार पाँच छः सात आठ नौ दस, एक दो तीन चार पाँच छः सात आठ नौ दस।
फिर में डाल दो।
हाँ, डालता हूँ।
हाँ चले,
डाल।
ऐसी गाड़ी थी तो गलती से दो हज़ार कम जाएगी।
नहीं, बराबर बराबर, चार को भी आएंगे इसमें।
फिर मैं भी जरा ये करता हूँ सॉर्ट आउट।
हाँ, प्लेस चेंज बोला नहीं आपने? प्लेस चेंज ना, बॉम्बे मिलेंगे, देखते हैं।
चाहिए
क्या उधर बोल दिया
बढ़िया जाएगा, इलायची इलायची बढ़िया जाएगा।
है। दोबारा
इसमें डाल दूँ ये वाला, लेकिन इसके ऊपर बीस लिखना पड़ेगा।
हाँ चलेगा।
लिख दो, पेन है क्या?
नहीं।
वो दे दो, ये मिला दो।
अरे चिल्लर चिल्लर हाँ, sixty.
हम्म वो भी देना है। वो कितने? One ten One sixty है।
तेव्हा कशा प्रकारे कोट्यवधींची लाच देण्याचा हा प्रयत्न झाला त्याचा व्हिडिओज त्यांनी स्टिंग ऑपरेशन त्यांनी समोर आणलेला आहे. दरम्यान या सगळ्या घोटाळ्यात एस आर एचे अलीकडेच निवृत्त झालेले कार्यकारी अधिकारी विश्वास पाटील यांच्यावरही गंभीर आरोप करण्यात आले. बिल्डरनं दिलेले सगळे पैसे घेऊन Yevle Mumbai मराठी पत्रकार संघात दाखल झाले आणि संबंधितांवर कारवाईची त्यांनी मागणी केली. त्यांच्याशी बातचीत केली आमचा प्रतिनिधी ऋत्विक भालेकरना.
श्रीमान कौशिक मोरे जे ओमकार रिअल्टर्स अँड डेव्हलपर्सचे डायरेक्टर आहेत, त्यांना श्रीमान बाबूलाल वर्मा वर्मा जे ओमकार रिअल्टर्स डायरेक्टरचे ओमकार रिअल्टर्स अँड डेव्हलपरचे व्यवस्थापक संचालक आहेत, तसेच निरंजन हिरानंदानी लेकव्यू डेव्हलपर आणि रॉक स्पेसेस या तिघांनी कौशिक मोरे यांना पाठवलं आणि माझ्यासोबत त्यांनी बारा ते तेरा मिटिंग केल्या आणि अकरा करोड रुपये त्यांनी कबूल केले आणि त्याच्यामध्ये एक करोड रुपये कॅश त्यांनी पाठवली. ह्या योजनेच्या संदर्भात आम्ही बऱ्याच तक्रारी केल्या, परंतु श्रीमान कौशिक मोरे यांच्यासोबत ज्या ज्या मिटिंग झाल्या ते म्हणले की माझं सिटिंगचंच काम आहे आणि बाबूलाल वर्माजी यांची एवढी मोठी पोच आहे की ते सीएम आणि पीएमला खिशात ठेवतात आणि ते स्वतः म्हणतात की हाऊसिंग मिनिस्टर यांना मी नागडा करून मारेल. त्याच्यामुळे या व्यवस्थेवरती माझा संपूर्ण अविश्वास आहे असं नाही, परंतु ही जास्तीत जास्त व्यवस्था ही संपूर्ण भ्रष्टाचाराने माजलेली आहे आणि बिल्डरच्या दावणीला बांधली गेलेली आहे. त्याच्यामुळे लोकशाहीचा पर्याय म्हणून जनतेच्या अदालतमध्ये मी जनतेसमोर आलेलो आहे, मीडियासमोर आलेलो आहे आणि आता जनताच याच्यावरती आंदोलन करेल असं मी आवाहन करतो.